सस्याला नजर किंवा दृष्ट लागते असे म्हणणे चुकीचे आहे. ससा आपण पाळीव ठेवतो तेव्हा तो कधी कधी अचानक मरण पावतो. याचे कारण आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे आणि जो पण ससा पाळतो त्यांना हा व्हिडिओ नक्की बघायलाच पाहिजे, नाहीतर तुम्ही त्या सस्याचे प्राण गमावून बसणार. खरे तर ससा हा अतिशय गोंडस आणि सुंदर प्राणी असून स्वभावाने भित्रा प्राणी आहे. ससा हा प्राणी भित्रा असल्यामुळे तो माणसाला आणि इतर प्राण्यांना खूप घाबरून जातो. सस्याची योग्य प्रकारे काळजी नाही घेतली तर ससा जास्त काळ टिकत नाही किंवा मरण पावतो. त्यामुळे त्याला पाळीव करण्याआधी त्याबद्दलची विशेष माहिती असणे खूपच गरजेचे आहे. सस्याचे आरोग्य बिघडण्याचे कारण म्हणजे त्याला खूप जास्त प्रमाणाबाहेर पोट भरून खाऊ घालणे. त्याला त्यांचे खाल्लेले अन्न उलटी करता येत नसल्यामुळे आरोग्य बिघडते. सस्याला लहानपणी त्याच्या आईचे दूध पाजणे योग्य आहे. ससा हा प्राणी जेव्हा पाळीव म्हणून ठेवतो तेव्हा त्याच्या आहाराची विशेष काळजी घ्यावी लागते आणि त्याला त्याच्या आहारावर नियंत्रण ठेवावे लागते. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. गवत हे त्याचं मुख्य आणि आवडतं अन्न आहे. ससा अनेक प्रकारचे गवत, गाजर, मेथी आणि कोवळी पाने हे सर्व अन्न खातो. सस्यांचे डोळे अशा प्रकारे असतात की त्यांना त्यांच्या चहू बाजूंचं दिसू शकतं. त्यामुळे त्यांना पकडणं जरा जास्तच अवघड काम असते. पण त्याला बरोबर नाकासमोर दिसू शकत नाही, त्यामुळे त्याला जास्त दूध पाजू नये. दूध त्याच्या नाकात गेल्यामुळे सस्याचे आरोग्य बिघडते आणि प्रसंगी प्राण पण गमवावे लागते. सस्याची पाहण्याची, ऐकण्याची आणि वास घेण्याची क्षमता चांगली आहे. आपल्या समाजामध्ये अनेक गैरसमज आहेत. असे म्हणतात की ससा पाळल्याने घरामध्ये पैसा, सुख आणि समृद्धी येते आणि सर्व मानसिक त्रास नाहीसा होतो. सस्याच्या शरीराला स्पर्श केल्यावर एक कोमल मखमली स्पर्शाचा अनुभव होतो, इतके त्याचे शरीर मऊ आहे. ससा पाळण्यामागे प्रत्येकाचा वेगवेगळा हेतू आहे. कोणी ससा घरामध्ये शांतता यावी, समृद्धी यावी म्हणून ससा पाळतात, तर कोणी ससा मांस उत्पादनासाठी पाळतात, तर कोणी मनोरंजनासाठी ससे पाळतात, तर कोणी त्याचे इतर प्राण्यांपासून प्राण वाचावे म्हणून पाळतात.